निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेरमध्ये आता नव्या घराणेशाहीचा उदय. संगमनेर नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी आता आमदार सौ तर दुसरीकडून आमदार वहिनी यांच्यात थेट लढत रंगणार आहे. घराणेशाहीला विरोध करणारे आमदार अमोल खताळ संगमनेरकरांकडून आता ट्रोल होत आहेत. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे तर आमदार अमोल खताळ यांच्या वहिनी सुवर्णा खताळ यांच्यात नगराध्यक्षा पदासाठी निवडणूक होते. ही निवडणूक अखेर घराणेशाहीला प्रोत्साहन देणारी ठरणार आहे. मागील विधानसभा निवडणुकीत घराणेशाहीला डावलून संगमनेरकरांनी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील तरुण अमोल खताळ यांना आमदार केलं, परंतु आमदार खताळ यांनीच आज नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी आपल्या वहिनीला संधी देऊन घराणेशाहीचं छाटलेलं झाड पुन्हा खत पाणी घालून जिवंत केलंय. यामुळे आता संगमनेर शहरातून आमदार अमोल खताळ हे सध्या मोठ्या प्रमाणात ट्रोल होत आहेत. आता याच कारणानं आमदार अमोल खताळ यांनी घराणेशाहीला प्रोत्साहन दिल्यानं अनेक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अनेक इच्छुक कार्यकर्त्यांचा हिरमोड झालाय. मागील वर्षी झालेल्या निवडणुकीत आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका करताना सर्वच वक्त्यांनी त्यांची घराणेशाही काढली होती व काही अंशी मतदारांनी विचार करून मतदान केलं होतं. घराणेशाहीमुळे संगमनेरमध्ये परिवर्तन झालं. आज पुन्हा तांबे परिवारातील महिला नगराध्यक्षा होण्यासाठी सज्ज झाली असताना महायुती सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देईल असं वाटलं होतं, परंतु ऐन वेळेला आमदार अमोल खताळ यांनी आपल्या वहिनीला रिंगणात उतरवल्यानं सर्वच कार्यकर्ते अवाक झालेत आणि पुन्हा एका परिवाराचा राजकीय क्षेत्रात प्रवेश झाला का अशी बोचरी टीका आता संगमनेरकर करत आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.